नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या व्हॉइस ANAND या मराठी चॅनलवर. तर माझ्या शेतकरी मित्रासाठी अत्यंत मोठी बातमी आहे. जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर सुरू करूया, काय माहिती आहे ती. ऑक्टोबर ते डिसेंबर हवामान अंदाज. जून ते सप्टेंबर हा 4 महिन्याचा काळ म्हणजेच नैऋत्य मान्सूनचा काळ. यंदा या पावसाळ्याच्या काळात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्तीत जास्त पाऊस झाला आहे. सर्वाधिक पाऊस मध्य महाराष्ट्र विभागात झाला आहे. कोकण, मराठवाडा आणि विदर्भात देखील या काळात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या महिन्यात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. येत्या काही दिवसांनी मान्सून संपूर्ण देशातून माघार घेणार आहे. अशातच भारतीय हवामान खात्याने ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान देशातील हवामान कसे राहणार, या काळात कोणत्या भागात जोरदार पाऊस पडणार, महाराष्ट्रात पाऊसमान कसे राहणार या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. देशात ऑक्टोबर महिन्यापासून ईशान्य मान्सूनला सुरुवात होत असते. नैऋत्य मान्सूनचा काळ संपून आता ईशान्य मान्सूनला सुरुवात होणार आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान ईशान्य मान्सूनचा काळ असतो आणि त्या कालावधीत देशातील दक्षिणेकडील राज्यांमध्ये जोरदार पाऊस होत असतो. यंदा या काळात दक्षिण भारतात चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दक्षिण भारतातील सर्वच राज्यांमध्ये या काळात सरासरीपेक्षा जास्तीत जास्त पाऊस पडणार. जवळपास 112%पेक्षा अधिक पाऊस पडणार असा अंदाज IMDने दिला आहे. महत्त्वाचे म्हणजे आपल्या महाराष्ट्रात देखील या काळात अर्थातच ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहणार आहे, असे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे. या चालू ऑक्टोबर महिन्याबाबत बोलायचं झालं तर या काळात देशात 115%पेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातही महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील मराठवाडा विभाग वगळता म्हणजेच मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात या चालू महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, असे IMDने आपल्या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून देशातून गेल्यानंतर दक्षिण भारतातील तामिळनाडू, आंध्र प्रदेश भाग, रायलसीमा, केरळ, दक्षिण अंतर्गत कर्नाटक या भागात ईशान्य मोसमी वारे सक्रिय होत असतात.
हे वारे बंगालच्या उपसागरावरून बाष्पीभवन घेत असल्याने दक्षिण भारतात पाऊस होतो. यंदा मात्र दक्षिण भारतात या काळात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. देशात या काळात जवळपास 112% अधिक पाऊस पडण्याचा अंदाज देण्यात आला आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉन या बटनावर बटन दाबा. धन्यवाद.